हाय फ्रेंड्स वेलकम बॅक टू ट्रेंडी फॅशनिस्टा सध्या पारंपरिक तसे फॅन्सी अशा सर्वच प्रकारच्या साड्यांमध्ये नवनवीन पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात आणि फक्त डिझायनर आणि हेवी साड्यांमध्येच नाही तर डेली वेअर साड्यांमध्ये देखील नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न बघायला मिळतात आणि बऱ्याचशा ऑनलाईन सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला रोजच नवनवीन साड्यांची कलेक्शन पाहायला मिळते त्यामुळे नवीन साडी खरेदी करायची असेल तर सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन आपण आवर्जून जाणून घेत असतो तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्याच्या ट्रेंडिंग आणि लेटेस्ट साडीचा पॅटर्न आपण पाहणार आहोत सध्याच्या लेटेस्ट आणि ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा मॉस क्रश बांधणी प्रिंटेड साड्या खूपच फॅशन मध्ये आहेत सुपर सॉफ्ट मटेरियल मध्ये ही साडी येते या साडीचा बॉर्डर कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये असून या साडीवर कॉन्ट्रास्टिंग ब्लाउज पीस ही देण्यात येतो साडीचा बॉर्डर हा कटवर्क मध्ये असून सुंदर अशा मिरर वर्क तो डिझाईन करण्यात आला आहे या साड्या क्रश टचअपच्या असल्यामुळे नेहमीपेक्षा हटके आणि युनिक वाढतात या साडीवरील बांधणी प्रिंट ही सोबत डिझाईन मध्ये आहे या साडीमध्ये आपल्याला सहा कलर ऑप्शन पाहायला मिळतात अप्रतिम साडीची किंमत आठशे आहे बांधणी प्रिंटेड साड्या या साडीवर एव्हरग्रीन पॅटर्न आहे सध्या तरी या साड्या सर्वात जास्त ट्रेंड मध्ये आहेत मित्रांनो हा सुंदर साडीचा सा पॅटर्न तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला ला सबस्क्राईब करून शेजार बेल आयकॉनवर क्लिक करा